डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. सांगली जिल्ह्यात प्रथमच सोन चिखल्याची प्रथमच नोंद. कृष्णाकाठ आमणापूरचा कोंडार परिसर ठरतोय पाहुण्या पक्ष्यांचा हॉटस्पॉट. सांगली जिल्ह्याच्या पक्षी वैभवात एक महत्त्वपूर्ण भर पडली आहे. दरवर्षी हिवाळ्यात विविध स्थलांतरित पक्ष्यांचे स्वागत करणाऱ्या आमणापूरच्या कोंडार परिसरात यंदा प्रथमच सोनेरी चिखल्या या दुर्मिळ हिवाळी पाहुण्या पक्ष्याची नोंद झाली आहे. पक्षीप्रेमींसाठी ही मोठी आनंदाची बातमी असून या नोंदीमुळे कृष्णा नदीकाठचा हा भूभाग आंतरराष्ट्रीय पक्षी स्थलांतर मार्गावरील महत्त्वाचे ठिकाण म्हणून पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. परदेशी पाहुण्या पक्ष्यांचे आमणापूरमध्ये आगमन. आमणापूर येथील पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांच्या अथक निरीक्षणातून ही दुर्मिळ नोंद झाली आहे. कोंडार हा कृष्णा नदीकाठचा उथळ पाण्याचा भूभाग असून तो परदेशी पाहुण्या पक्ष्यांच्या भेटीसाठी प्रसिद्ध आहे. नाझरे यांनी यंदा सोनेरी चिखल्यासह छोटा अर्ली, हिरवा तुतवार, कंठेरी चिखल्या, ठिपकेवाली तुतारी, ठिपकेदार तुतवार, पांढरा धोबी, पिवळा धोबी अशा अनेक परदेशी पाहुण्या पक्ष्यांची नोंद घेतली आहे. तसेच या ठिकाणी स्थानिक पक्ष्यांमध्ये रंगीत करकोचे, खुल्या चोचीचे करकोचे, चमचे, ताम्रमुखी टिटवी, नदी सुरय, आयबीस, पारवे, होले, शेकाट्या, हळदी कुंकू बदक, पानकावळे अशा अनेक पाणथळीच्या पक्ष्यांचा किलबिलाट सध्या या कोंडार परिसरात अनुभवायस मिळत आहे. संदीप नाझरे यांनी बनवलेल्या कृष्णाकाठचे पक्षी जगत या माहितीपटामुळे हा आमणापूरचा कोंडार परिसर पक्षी निरीक्षणासाठी प्रकाश झोतात आला आहे. सोनेरी चिखल्या हा एक मध्यम आकाराचा लांब पल्ल्याचा स्थलांतर करणारा पक्षी आहे. हा पक्षी त्याच्या पिसाऱ्यातील सोनेरी पिवळसर ठिपक्यांमुळे ओळखला जातो. त्याचा मागील भाग गडद तपकिरी असून त्यावर सोन्यासारखे पिवळे ठिपके असतात. स्थलांतरादरम्यान आणि हिवाळ्यात हा पिसारा अधिक तपकिरी आणि सोनेरी दिसतो. हा पक्षी प्रामुख्याने आर्क्टिक टुंड्रामध्ये, उदाहरणार्थ सायबेरिया, अलास्का प्रजनन करतो आणि हिवाळ्यात तो लांब पल्ल्याचा प्रवास करून दक्षिण आशिया, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडसारख्या उष्ण प्रदेशांमध्ये स्थलांतर करतो.
दलदलीच्या भागात, चिखलात आणि उथळ पाण्यात तो आपली चोच खुपसून छोटे कीटक, किडे, अळ्या आणि छोटी जलचरे शोधून खातो. या पक्ष्याची सांगली जिल्ह्यात झालेली नोंद अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे हा कोंडार परिसराचे पक्षी अधिवासांच्या संवर्धनाच्या दृष्टीने असलेले महत्त्व अधोरेखित होते.
पलूस तालुक्यातील कृष्णाकाठावर सध्या पाहुण्या पक्ष्यांचं आगमन झालेलं आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील कोंडार परिसर जो आहे तो पक्ष्यांसाठी एक उत्तम अधिवास असल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच स्थानिक तसेच विविध अशा बाहेरून येणाऱ्या पाहुण्या पक्ष्यांसाठी तो परिसर अतिशय चांगला अधिवास आहे आणि या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणावर पक्ष्यांची किलबिलाट सध्या बघायला मिळतो आहे. यामध्ये सध्या जो सोनेरी चिखल्या नावाचा पक्षी याची सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच नोंद झाली आहे. सोनेरी अशा रंगाचा अतिशय देखणा असा पक्षी, साधारणपणे साळुंकीच्या आकाराचा हा पक्षी फार आकर्षक असा दिसणारा हा सध्या पाहायला मिळतो आहे. त्याचबरोबर कंटेरी चिखल्या, धोबी, तुतवार असे अनेक पाहुणे पक्षी, त्यानंतर छोटा आरली नावाचा एक छोटा आणि मोठ्या संख्येनं असणारा पक्षी सध्या कृष्णाकाठावर दाखल झालेला आहे. त्याचबरोबर अनेक स्थानिक पक्षीही या ठिकाणी सकाळपासून किलबिलाट करताना आपल्याला बघायला मिळत आहेत.